आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, अतिवृष्टीमधील जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक योजनेमधील निधीमधून मदत मिळणार आहे. शासन निर्णय या संदर्भातला जाहीर करण्यात आलाय. नैसर्गिक आपत्तीमध्ये नागरिकांना तात्काळ मदत करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना मदतीसाठी सरकारच्या मंजुरीची प्रतीक्षा करावी लागणार नाही. मराठवाडा, परभणी, अमरावती, अकोला, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना आता मदत होणार आहे. एकूण जिल्हा वार्षिक निधीच्या 5% खर्च करण्याची मुभा देण्यात आली आहे. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सागर,
शासनाच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने एक नवीन शासकीय आदेश आला आहे, ज्यामध्ये पूरग्रस्तांसाठी मदत निधी जो आहे तो थेट पालकमंत्र्यांना अधिकार दिला गेलेला आहे, ज्यामध्ये एकूण डीपीडीसीच्या जवळपास 5 ते 10% हा निधी थेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वितरित करण्याचा अधिकार पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांना राहील. यामुळे निधीची कमतरता पडणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या गोष्टीची खरेदी जर करायची असेल तर ती तात्काळ तिथे स्थानिक पातळीवर केली जाईल आणि यामुळे ज्या कुठल्याही प्रशासकीय मान्यतेसाठी वेळ जाणार नाही. लाल फितीच्या कारभाराचा फटका पूरग्रस्तांना बसू नये यासाठी अशा स्वरूपाचा निर्णय घेतला गेल्याची माहिती आता उपलब्ध होत आहे.
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.